हॅलो, या ठिकाणी नामदार गिरीश भाऊ महाजन यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी स्वागताप्रसंगी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाची प्रस्तावना दूध संघाचे संचालक अरुण भाऊ देशमुख यांनी करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी आज सुमारे पंचवीसशे भांड्याचे किट वाटपाचा कार्यक्रम माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या उपस्थित होत आहे. जिल्ह्याचे अध्यक्ष चंदूभाऊ, तालुक्याचे अध्यक्ष राजधर भाऊ, प्रमुख भाजपा पदाधिकारी. या ठिकाणी मागे सांगितल्याप्रमाणे आपल्या पहुर येथे बस स्थानकावर माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांचं जे संपर्क कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या ठिकाणी या सर्व प्रकारची विनामूल्य नोंदणी करण्यात येते. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची नोंदणी फी शुल्क आकारले जात नाही. तरी ज्या लाभार्थींनी लाभ घेतलेला नसेल अशा सर्व लोकांनी या ठिकाणी जाऊन आपल्याला ज्या जे लोक म्हणजे वंचित आहेत त्या सर्व वंचित लोकांनी लाभ घ्यावा अशी विनंती करतो. या ठिकाणी चंद्रकांत भाऊ.
या ठिकाणी आदरणीय गिरीश भाऊंना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या या गृहोपयोगी भांड्याच्या संचाच्या वाटपाप्रसंगी या ठिकाणी लाडक्या बहिणींना आणि लाडक्या भाऊंना या ठिकाणी संबोधित करण्याचे आदरणीय गिरीश भाऊ महाजन. या ठिकाणी अमित भाऊ देशमुख यांचा देखील वासुदेव घोंगडे यांनी सत्कार करावा. आज गिरीश भाऊ महाजन आपणा सर्वांना या ठिकाणी संबोधित करतायत.
बोला भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर नेते, प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, माझ्या समोर बसलेले सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, आज आपण हा गृहोपयोगी साहित्य वाटप म्हणजे भांडे वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे.
गेल्या अकरा वर्षापासून माननीय मोदीजी हे आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत. बरोबर अकरा वर्ष पूर्ण झाले, बारावं वर्ष आता सुरू झालेलं आहे. मला वाटतं जवाहरलाल नेहरू नंतर पहिले असे प्रधानमंत्री जे सतत तीन वेळा या देशाचे पंतप्रधान झाले. आणि ते का झाले तर ते फक्त आपल्यामुळे झाले. आपण कमळाच्या फुलाला जे मतदान दिलं त्यामुळे माननीय मोदीजी तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान या ठिकाणी झाले. पंतप्रधान झाल्याबरोबर मोदीजींना काळजी कुणाची होती? कुणाची होती सांगा तुम्ही, कुणाची काळजी होती? नाही, या भगिनींची काळजी होती, या आमच्या माता भगिनींची काळजी होती. पंतप्रधान झाल्याबरोबर चौथ्या महिन्यात, तिसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी कॅबिनेटवर निर्णय केला की आता एकाही घरामध्ये चूल जळणार नाही, सगळ्यांच्या घरी गॅस. बरोबर आहे. गॅस म्हणजे पूर्वी श्रीमंत माणूस, मध्यमवर्गीय माणूस याच्याच घरी असायचा. श्रीमंतीचं मध्यमवर्गीय लक्षण काय, त्याच्या घरी मग गॅस आहे. मला आठवतं, मी पाचवी सहावीत असेल त्यावेळेला गॅसचा नंबर लावला की दहा दहा वर्ष वाट पाहावी लागत होती. आमच्या वडिलांनी फॉर्म भरला माझ्या जन्माच्या आधी आणि मी आठ नऊ वर्षाचा झालो त्यानंतर आमच्या घरी गॅस आला. आमच्या घरी गॅस आला तर आम्हाला एवढा आनंद झाला की माझ्या एवढ्या मोठ्या आयुष्यामध्ये आम्हाला कधीच आनंद झाला नसेल तेवढा आनंद आमच्या घरी गॅस आल्यानंतर आम्हाला झाला. आमच्या एक लहान बहीण होती, एका वर्षांनी, दीड वर्षांनी, दोन वर्षांनी मोठी बहीण होती. आम्ही तीन भाऊ बहीण. आमच्या घरी एवढा आनंद झाला की आमच्या आनंदाला उधाणच राहिलं नाही. म्हणजे उधाण आला अक्षरशः की बाबा काय आपल्या घरी गॅस, तेवढी मोठी गोष्ट आहे. दहा वर्षांनी नंबर लागल्यावर गॅसला फॉर्म भरल्यावर, ऍडव्हान्स भरल्यावर आम्ही रात्र दिवस शाळेत गेलो नाही चार पाच दिवस, खालून पाय वरून पाय, गॅस कसा राहतो, कसा येतो, कसा पेटतो, कसं काय स्वयंपाक होतो. घरी आल्या आल्या देवासमोर ठेवून त्याची पूजा, त्याचं काही घरी देवच अवतरला आहे का? त्यावेळेची पण सांगतो मी तुम्हाला, चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीची. त्यावेळेला गॅसची सुरुवात होती. नंतर अगदी गॅस दहा दहा वर्षांनी नंबर लागल्यावर मिळायचा. अशा गॅसची परिस्थिती. आणि आज हा गॅस सगळ्या दूर जाऊन पोहोचलेला आहे. वाड्यांवर, वस्त्यांवर, पाड्यांवर, तांड्यांवर, आदिवासी भागामध्ये, म्हणजे अगदी दुर्गम भागामध्ये बस जात नाही, गाडी जात नाही. आजही दहा घरं असतील पण या दहा घरांच्या ठिकाणी मोदींनी हा गॅस नेऊन पोहोचवला आहे. आता देशामध्ये एकही घर असं नाही, एकही परिवार असा नाही की त्याच्या घरामध्ये चुल्यावर स्वयंपाक होतो. एकही नाही. सगळ्यांच्या घरी मागेल त्याला गॅस.
गरीब माणूस आहे, गरजू माणूस आहे, प्रत्येकाच्या घरी गॅस नेऊन पोहोचवला. असे काळजी घेणारे पहिले पंतप्रधान आमच्या देशामध्ये या ठिकाणी झाले आणि ते म्हणजे मोदीजी झाले. आणि म्हणून एकामागून एक योजना, एकामागून एक योजना. आता आपल्याकडे घरकुल चालू आहे की नाही बांधणे? एकट्या बाराशे एकट्या पौरपेटमध्ये बाराशे घरकुलं चालले बांधणे. आता प्रत्येकाला घर असलं पाहिजे. गरीब परिवार आहे, सामान्य परिवार आहे. पूर्वी कोणीतरी गावाच्या बाहेर मग काट्या कुटक्या लावून राहायचं, वरतून प्लास्टिकचा कागद पाऊस पडतो म्हणून, ऊन येतं म्हणून तो राहायचा, पराठ्या राहायच्या आणि काट्यामध्ये घर बांधायचं, झोपड्या भरून राहायचे, गावाच्या बाहेर राहायचे, पण घर बांधायला पैसे नव्हते. आणि मग गरीब माणूस, मजूर माणूस, त्याची राहायची व्यवस्था नव्हती. पावसाळ्यामध्ये ओला व्हायचं, पोटाघरांना पोटाशी लावून आमची मायमाऊली झोपायची. उन्हाळ्यामध्ये वाटेल तसे पंचेचाळीस पन्नास टेम्परेचरमध्ये आम्ही त्या ठिकाणी गरमीत पडायचो. हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये कसे पडायचो आमचं आम्हाला माहिती. चारी बाजून पंतप्रधानांनी सांगितलं की या देशामध्ये एकही परिवार राहणार नाही, एकही घर नाही, सगळ्यांना घर. घर आहे तुम्हाला जागा मिळेल. गावठाणमध्ये जागा द्या, गायरांमध्ये जागा द्या, सरकारी जागा द्या. जागा तिथे नसेल जागा विकत घेऊन द्या. एक लाख रुपये तुम्हाला तर जागा घ्यायला एका घराला एक लाख रुपये, पन्नास रुपये देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक लाख रुपये केले. एक लाख रुपये त्यांना द्या, जागा घ्या. शेजारी पाजारी कुठे जागा असेल तर तेवढी जागा घ्या आणि त्यांना घर बांधून द्या. फार जागेचे भाव महाग आहे, दोन जण मिळून घ्या, एक वरच्या मजल्यावर राहील, एक खालच्या मजल्यावर राहील, बरोबर? दोन लाखात जागा घ्या. अजून काही प्रॉब्लेम आला, चार जण एकत्र या, चार जण मिळून चौकाचे चार घरं बांधा, दोन दोन मजल्याचे, चार लाखामध्ये प्लॉट घ्या आणि त्या घरामध्ये त्या ठिकाणी तुम्ही राहा. पण घराशिवाय एकही गरीब माणूस राहणार नाही. ही भूमिका माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या ठिकाणी घेतली आणि त्यामुळे आपल्या प्रत्येकाला घर मिळत आहे. प्रत्येकाच्या घरी लाईट असला पाहिजे. वीस रुपयामध्ये डिमांड नोट भरून तुम्हाला आता लाईट मिळतोय वीस रुपयामध्ये. आता नवीन योजना देवेंद्र फडणवीसांनी काढली दोन महिन्यापूर्वी, तीन महिन्यापूर्वी आम्ही कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला मंत्रिमंडळाने. काय निर्णय घेतला? आता तुम्हाला बिल भरायचं कामच नाही आयुष्यभर. आता आम्ही सोलर वरती लावलं, सोलर प्लेट तुमच्या घरावर आम्ही लावून देऊ, तुम्हाला बाराही महिने चोवीस तास वीज फुकट. आता तुम्हाला बिल भरायची गरज कोणालाच नाही. एवढी गरिबांची काळजी घेणारं सरकार कधी पाहिलं होतं का? कधीच नाही, कधी झालं नाही. कोरोनाच्या काळामध्ये रेशन माफ केलं, रेशन फुकट. का तर तुम्हाला काम नव्हतं, कोरोना होता, वर्षभर अतिशय वाईट आपले गेले, सहा महिने वाईट गेले, वर्षभर आपला काळ वाईट गेला, कामधंदेच नाही, मजुरी नाही, कोणी कुठे जात नव्हतं, घराच्या बाहेर पडत नव्हतं, खायचं प्यायचं काय? त्यावेळेला मोदीजींनी तुम्हाला राशन फुकट केलं. आता तुम्ही काम धंदे करताय की नाही? कोरोना गेलाय की नाही? आता गरज आहे का फुकट द्यायची? नाही ना.
बंद करायचं. पण तरी सुद्धा गेल्या पाच वर्षापासून मोदींनी पुन्हा पाच वर्षासाठी तुम्हाला आता म्हणजे ते पाच वर्ष ते पुढचे येणारे पाच वर्ष जोपर्यंत मोदीजी पंतप्रधान आहेत, आपलं सरकार राज्यामध्ये देवेंद्रजी आहे, तोपर्यंत तुम्हाला आता पुन्हा पाच वर्ष राशन मोफत फुकट त्या ठिकाणी सरकार देत आहे. एवढा मोठा विषय, छोटी गोष्ट आहे का? सगळं मोफत. एस टी महामंडळाने आपण निकाल आपण त्या ठिकाणी निर्णय घेतला, महिलांना प्रवासाला पन्नास टक्के माफ. अर्ध तिकीट आहे की नाही? आता किती मजा आहे तुमची, जिकडे तिकडे एस टी मध्ये पहा माणसं दिसतात नाही, आम्ही दिसतच नाही. सगळ्या महिला जळगावला कोणी आजारी पडलं जाय तूच चालली जाय पाहिले, साखरपुडा आहे तूच जायला मग मी कशाला जाऊ, कोणाकडे मौत झाली जाय तूच चालली जा, लग्न यावं जाय मग तूच जाय, लग्नाला की तूच जाय अर्ध तिकीट पंधराशे रुपये तुला भेटताय अरे तूच बदलून टाक. म्हणजे आम्ही आता एकदम आरामशीर झालेलो आहोत. अरे अर्ध्या तिकिटाचा फायदा हा झाला की आता महिला बाहेर पडलेल्या आहेत. आम्ही आधी काय झालं की तुला काय काम आहे पाहिजे घरात, पोरं सांभाळ जाय वावरात. आता नवरा म्हणतो मी पोरं सांभाळतो, तू ये जाऊन जळगावले. तर दोनशे रुपयाच्या ठिकाणी शंभर रुपये लागतात, शंभर रुपये ठिकाणी पन्नास रुपये लागतात, अर्ध्या तिकिटात काम होतंय. आणि म्हणून आता महिला बाहेर पडल्या, महिला सक्षमीकरण व्हायला लागलेल्या आहेत. बचत गटाच्या माध्यमातून तुम्हाला किती कामं मिळत आहेत, किती महिला सक्षम झाल्या. माझ्याकडे खातं होतं मागच्या वर्षी अठरा हजार कोटी रुपये कर्ज मी तुम्हाला दिलं. रिव्हॉल्विंग फंड तुमचा पंधरा हजारचा तीस हजार रुपये दिला. आमच्या भगिनीचा पगार आम्ही तीन हजार सहा हजार रुपये त्या ठिकाणी केला, दुप्पट पगार त्या ठिकाणी केला. आणि आज बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण चाललेलं आहे. आपल्या पायावर उभ्या राहत आहेत, स्वतः कमवत्या झालेल्या आहेत. आज बचत गटाच्या माध्यमातून ग्रामीण भागातली महिला, खेड्यातली, तांड्यातली, पाड्यातली, वाड्यातली, वस्तीतली महिला ही आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेल्या आहेत. आता लखपती भगिनी आम्हाला बनवायच्या आहेत, लखपती महिला आम्हाला बनवायच्या आहेत की ज्यांचं उत्पन्न वर्षाला लाखाच्या वर राहील, म्हणजे ऍटलिस्ट तिने महिन्याला दहा बारा हजार रुपये, पंधरा हजार रुपये कमवले पाहिजे. आणि मला सांगायला आनंद वाटतो, आता अशा अनेक महिला आहेत ज्या महाराष्ट्रामध्ये लाखामध्ये आहेत की त्यांचं उत्पन्न आता लखपती दिदी म्हणून झालेलं आहे, लाखाच्या वर त्यांचं उत्पन्न झालेलं आहे. काही जणी करोडपती झालेले आहेत. आपला माल पूर्ण जिल्ह्यामध्ये देत आहेत, राज्यात देत आहेत, देशामध्ये देत आहेत, देशाच्या बाहेर आपण बनवलेल्या वस्तू ग्रामीण भागातल्या भगिनी आमच्या गावाखेड्यातल्या या परदेशामध्ये पाठवत आहेत आणि त्यातून आर्थिकदृष्ट्या त्या आता सक्षम झालेल्या आहेत. आता नवऱ्या पुढे द्या पैसे, द्या शंभर रुपये, द्या पन्नास रुपये, याने पोरला काही घेणं, पोराला काही घेणं, शाळेत जाणं काही गरज नाही. पंधराशे रुपये तुम्हाला मिळत आहेत. बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही सक्षमीकरण तुमचं झालेलं आहे. आणि म्हणून महिला या सबल झाल्या पाहिजेत, महिला आपल्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत.
ही मानसिकता, ही इच्छा माननीय पंतप्रधानांची आहे, माननीय आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे आणि म्हणून तुमच्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. शेतकऱ्यांसाठी योजना आहे, मुलांसाठी योजना आहे, मुलींसाठी शिक्षण मोफत आहे, सायकली वाटप चाललेल्या आहेत. मुली शिकल्या पाहिजे, मोठ्या झाल्या पाहिजेत, त्यासाठी सगळे प्रयत्न चालू आहे. स्कॉलरशिप असेल पुढे देशामध्ये माफ आहे, परदेशात स्कॉलरशिप तुम्हाला मेरिटवर ती तुम्हाला त्या ठिकाणी माफ केलेली आहे. एवढ्या योजना आहेत. शेतकऱ्यांना एक हजार रुपये महिन्याला, अल्पभूधारक दोन एकर शेती आहे, तीन एकर शेती आहे, पाच एकरच्या आत आहे, त्याला बारा हजार रुपये वर्षाला त्याच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. पंधराशे रुपये तुमच्या खात्यात रेग्युलर होत आहेत की नाही? पूर्वी प्रचार केला गेला की फक्त तुम्हाला इलेक्शन पुरतं पैसे दाखवतील, नंतर देणारच नाही. तसं झालं का? सगळ्यांना पगार भेटतोय की नाही? बोला, भेटतोय. ज्या महिला त्याच्यामध्ये बसतायत निकषामध्ये त्या महिलांचे पगार त्या ठिकाणी सुरू आहेत. ज्या नियमात बसतायत त्या सगळ्या महिलांचे पगार त्या ठिकाणी आता रेग्युलर सुरू आहेत. आमच्या संजय गांधी योजनेचं काही थोडा पगार उशिरा होतोय, पण आता या दहा दिवसात आठ दिवसात तोही पगार येणार आहे. आणि म्हणून सगळ्यांना, शेतकऱ्यांना असेल, भगिनींना असेल, आमच्या शाळेतल्या मुलींना असेल, मुलांना असेल, सगळ्यांना, मजुरांना असेल, सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या कृतीप्रमाणे मदत सरकार त्या ठिकाणी करतोय. मागच्या वेळेला त्या पेट्या वाटल्या गेल्या, त्या पेट्यामध्ये आमचे काम करणारे लोक आहेत, बांधकाम करणारे आमचे मजूर आहेत, त्यांना गमबूट, सगळ्या त्या सिमेंटच्या मध्ये पाय कालून कालून सगळे सिमेंटला चिखल्या झाल्या, पाय फुटले, त्याला गमबूट दिले, हातामध्ये ग्लोव्ह दिले, डोक्यावर काही पडू नये, अपघात होऊ नये म्हणून डोक्यावर हेल्मेट दिलं, त्याला बॅटरी दिली, त्याला जेवण आणायला न्यायला चार तरी डब्बा दिला, काय काय नाही दिलं. कामावर रात्री घरी गेला, मच्छर चावले, चांगली झोप लागली पाहिजे म्हणून नवरा बायकोला झोपायला मच्छरदाणी दिली. दिली की नाही? मच्छरदाणी झोपताय ना? अजून काय पाहिजे तुम्हाला? एवढं काळजी घेणारं सरकार तुम्ही कधी पाहिलं होतं का? कधीच नाही, कधीच बघितलं नाही आपण. आता आजारी पडलात, दवाखान्यात जायचं असेल तर आपण सगळ्यांची काळजी घेतोच आहे, आपले कार्यकर्ते दवाखान्यात पाठवतात, बिलाची व्यवस्था करतात. पण जळगावला गेले, पाचोऱ्याला गेले, भुसावळला गेले, एक लाख रुपये तुम्ही सांगितलं की या हॉस्पिटलला आहे भाऊ, एवढं बिल झालं. तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना कोणाला सांगितलं की बिल आमचे पैसे नाही. मुख्यमंत्र्याकडे फक्त तीन कागद पाठवले, दोन कागद पाठवले व्हॉट्सअपने, तिथे गेलं लगेच एक लाख रुपयाचा चेक दवाखान्यामध्ये जातो, चिंता नाही. महात्मा ज्योतिबा फुले योजना काढली, दोन लाख रुपयाची आहे, जास्त खर्च असेल त्या योजनेमध्ये तुम्ही बसतात, तुम्ही इथून दवाखान्यामध्ये जा, लगेच दोन लाख रुपयाचा चेक तुम्हाला त्या ठिकाणी मिळतो, तुम्हाला एक रुपया खर्च करण्याची गरज नाही. पाच लाखापर्यंत खर्च असेल, पंतप्रधान मोदींनी तुमचा विमा उतरवलेला आहे स्वतःच्या पैशांनी, पाच लाख रुपयापर्यंत खर्च, मग तुम्ही मुंबईला जा, नाशिकला जा, संभाजीनगरला जा, पुण्याला जा, पाच लाख रुपयापर्यंत खर्च हे आता केंद्र सरकार मोदीजी तुमचं करताय. म्हणजे मोठ्यात मोठं ऑपरेशन असेल तरी सुद्धा तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, अजिबात काळजी करण्याची गरज नाही. पाच लाख रुपयाचा खर्च तुमचा मोठ्या शहरात जाऊन मोदीजी त्या ठिकाणी करतील, राज्य सरकार करेल, आम्ही करू. आणि त्यापेक्षा जर मोठा खर्च असेल, पाच लाख खर्च आहे, दहा लाख खर्च आहे, पंधरा पंचवीस लाख खर्च आहे, चाळीस लाख खर्च आहे तुमचा, मला सांगा मुंबईला नेऊन मोठ्यात मोठ्या हॉस्पिटलमध्ये, जिथे अमिताभ बच्चनचं हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन होतं, सलमान खानचं होतं, आमिर खानचं होतं, त्या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला नेऊन येऊन, म्हणजे गरज पडायला नको पण काही झालंच दुर्दैवाने मोठा आजार, तर त्या हॉस्पिटलला नेऊन तुम्हाला इथून घेऊन जाऊन राहण्याची जेवणाखाण्याची व्यवस्था करून, ऑपरेशनची व्यवस्था करून तुम्हाला परत आणून पन्नास लाख रुपयापर्यंत बिल हे आम्ही त्या ठिकाणी भरू आणि तुम्हाला सुखरूप घरी घेऊन येऊ. यापेक्षा दुसरा अजून काय पाहिजे? यापेक्षा अजून काय पाहिजे? मला वाटतं तुमची अगदी सगळी काळजी घेणारं सरकार या देशामध्ये, या राज्यामध्ये या ठिकाणी आहे. का तर गरीबाचा उद्धार झाला पाहिजे, तो पण समकक्ष झाला पाहिजे, सामान्य माणसाबरोबर तोही आला पाहिजे. अन्यथा गरीबाला उपचाराला पैसे नाही तो मरतोय, राहायला घर नाही तो थंडीमध्ये पावसामध्ये भिजतोय, मरतोय, उन्हात मरतोय. असं होताच का म्हणा. प्रत्येकाच्या घरी शौचालय असलं पाहिजे, दिवा असला पाहिजे, लाईट असला पाहिजे. ही शासनाची भूमिका आहे. आणि याच भूमिकेतून सगळ्यांच्या घरी आता भांडेही असले पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं मागच्या वेळी आपण बघितलं असेल, हे लवकर आहे काम रे थोडा, ए बाळा खाली उतर, उतर खाली, खाली उतर नाही तर या भांडे सुद्धा सारखे असले पाहिजे. कोणाच्या घरामध्ये जर्मनचे भांडे, कोणाच्या घरामध्ये मातीचे भांडे, कशासाठी पाहिजे? सगळ्यांना सारखा न्याय. गरीब माणसाचा आर्थिक स्तर वर आला पाहिजे, तोही सुधारला पाहिजे. आणि म्हणून या भांड्यांसाठी आता सगळ्यांच्या घरामध्ये स्टीलचे भांडे. तुम्ही खोका उघडून पाहिलाय का? तुम्हाला माहिती आहे का त्यात काय काय आहे? माहिती आहे? शेजारी पाजारी पाहिलं असेल ना, शेजारी बाय भरत असेल ना पाय, माझ्याकडे तर तुझ्याकडे आहे, तू तर जर्मनच्या भांड्याचा स्वयंपाक करतोय, माझ्या घरी पाय सगळं स्टीलचं भेटलं. त्यामुळे तुम्हालाही वाटत असेल हिने भेटलं, आपल्याला कसं भेटलं नाही अजून. आणि त्यामुळे आता जवळपास किती दोन हजार एकवीसशे बावीसशे कुटुंबांच्या बावीसशे कुटुंबांना आम्ही भांडे वाटप करतोय. त्याच्यामध्ये ते पाण्याचा टिंबापासून त्याच्यामध्ये ग्लास, चार सहा वाट्या, ताट, प्लेट, चमचे, सरोटा, कुकर चांगल्या प्रतीचा, अतिशय चांगल्या क्वालिटीचे भांडे, कुकर आहे, सगळं त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये पूर्ण एका कुटुंबाला जे लागेल पूर्ण कुटुंबाला स्वयंपाकाला तेवढं सगळं काही त्याच्यामध्ये आहे. सतरा भांडे याच्यामध्ये आहेत, अतिशय चांगल्या क्वालिटीचे आहेत. त्याचे पडले की वागणारे नाही, हाताला बी वागणारे नाहीये. अतिशय चांगल्या क्वालिटीचे भांडे या ठिकाणी तुम्हाला आम्ही देतो. चांगला स्वयंपाक करा, चांगलं खा प्या, आम्हालाही बोलवत जा घरी घरी जेवायला.
कारण राशन मोफत आहे, गॅस मोफत आहे, भांडे फुकट आहे. आम्हाला तर बोलवा एका दिवशी, तर आपल्याला बोलवलं पाहिजे ना, तसं काहीच नाहीये. घरापर्यंत पाणी आहे, सगळंच आहे आपल्याकडे, तर घरही चांगलं आहे. त्यामुळे आम्हालाही कधीतरी घर जेव्हा बोलवावं एवढंच आव्हान मी आपल्या प्रसंगी केलं. पण हे जे शक्य झालंय हे आपल्या मोदीजीमुळे झालेलं आहे, हे आपल्या देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, त्यांच्यामुळे या ठिकाणी झालं, अजितदादा आहेत त्यांच्यामुळे झालेलं आहे. आपलं सरकार आलं म्हणून हे शक्य झालेलं आहे. तुम्ही कमळाच्या फुलाला मतदान केलं म्हणून हे शक्य झालेलं आहे. आणि म्हणून कोणत्याही निवडणुकीकडे लक्ष ठेवा, कमळाचं फुल विसरू नका. काँग्रेसवाले लय फुल थापा ठोकतात, हे देऊ ते देऊ ते करू, गरिबी हटाव गरिबी हटाव, नारा इंदिराजी होती त्यावेळेला दिला गेला, काहीच केलं नाही. आणि म्हणून मला वाटतं हे आपलं सरकार आहे, गरिबांचं सरकार आहे. आणि म्हणून यासाठी आपणही भक्कमपणे आमच्या पाठीशी उभे राहा. तुमच्या पाठीशी आम्ही अहोरात्र बसलेलो आहोत. आम्ही कुठल्याही संकटामध्ये आम्ही तुमच्या पाठीशी या ठिकाणी उभं राहू एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि हेच करत असताना तिथे कुठेही भेदभाव नाहीये. मला अनेक मुस्लिम भगिनी या ठिकाणी दिसत आहेत, त्यांना सुद्धा योजनेचा लाभ मिळणार आहे. मी जेवढ्या योजना सांगितल्या, गॅस पासून, घरापासून, भांड्यांपासून, आजारापासून, मोफत धान्यापासून, या सगळ्या योजनांचा लाभ सगळ्यांना भेटतोय की नाही? का फक्त हिंदूंना भेटतोय मुस्लिमांना भेटतोय असं झालंय का? सगळ्यांना शंभर टक्के लोकांना, दलितांनाही आहे, हिंदूंना आहे, मुस्लिमांना आहे, शिखांना आहे, ईसाईंना आहे. देशामध्ये हा सगळा लाभ योजनांचा सगळ्यांना मिळतोय. फक्त निवडणूक आल्या की मग हा नको, ये नाही होणार, वो नाही होणार, तसं नाही होणार भाई. मोदीजी आम्हाला सगळं देत आहेत, सगळ्या समाजाला देत आहेत, सगळ्यांचा आर्थिक स्तर वरला पाहिजे. ते असं म्हणतात की मुसलमानांना देऊ नका म्हणून त्यांना तसं राहू द्या म्हणून, असं कधीच म्हणत नाही. सगळ्या योजनांचा लाभ जेवढा या महिलांना मिळतो तेवढा तुम्हालाही मिळतोय. आणि म्हणून मला वाटतं या अफवांवर विश्वास ठेवू नका. आपण सगळे एक संघ राहावं. आपल्याला अजून आयुष्यामध्ये पुढे भरपूर काही गोष्टींची गरज आहे. मुलींचं शिक्षण आहे, मुलांचं शिक्षण आहे, नोकऱ्या आहेत, रोजगार आहेत, बचत गटाच्या माध्यमातून आपल्याला कामं करायची आहेत. आणि ती जर करायची असेल, आपल्याला पुढे जायचं असेल, सक्षम व्हायचं असेल, तर मला वाटतं आता मोदीजीशिवाय या देशाला पर्याय नाही. आज देशामध्ये नाही तर जगामध्ये एक नंबरचा नेता कोण आहे? मोदीजी आहे. जगमान्य नेता एकच आहे जगामध्ये अख्ख्या. या ठिकाणी फक्त मोदीजी त्या ठिकाणी आहेत. आणि मोदीजी कर्तबगारी बघा, परवा युनेस्को मध्ये आपले बारा गड किल्ले शिवाजी महाराजांचे, या सगळ्या गड किल्ल्यांना या ठिकाणी युनेस्को मध्ये त्यांनी स्थान मिळवून दिलं. आता आमचे शिवाजी महाराज संपूर्ण जगात जाऊन पोहोचलेले आहेत. त्यांचे गड किल्ले संपूर्ण जगात जाऊन आता पोहोचलेले आहेत. मला वाटतं यापेक्षा आनंदाची अभिमानाची गोष्ट आपल्यासाठी दुसरी असू शकत नाही. आणि त्यामुळे आपण पुन्हा मोदीजींचं, पुन्हा देवेंद्रजी फडणवीस आहे त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करूया. आणि आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हे भांडे मी चार पाच आमच्या भगिनींना त्या ठिकाणी देतो. आणि नंतर ती वाटप अतिशय शांततेमध्ये, कारण आपल्याला अनुभव आहे मागच्या वेळेचा, आपल्याला काही नवीन सांगायची गरज नाही. सगळ्यांना भांडे मिळणार आहे, कोणी गोंधळ करायचा नाही, कोणी लोटालाटी करायची नाही, सगळ्यांना हे मिळणार आहे.
आता प्राथमिक स्वरूपामध्ये पाच आमच्या भगिनी येतील आणि ते या ठिकाणी बॉक्स घेऊन जातील. आता पाच आमच्या भगिनींचे नाव या ठिकाणी घेतले जातील, त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
मनीषा गजानन खाटीक, देवकाबाई तुकाराम जाधव, स्वाती महेंद्र द्राक्षे, देवकाबाई तुकाराम जाधव, स्वाती महेंद्र स्वाती महेंद्र घेऊन जा, घेऊन जा लगेच घेऊन जा, कार्ड घ्या तुमचं. देवकाबाई तुकाराम, संजय शामराव खाटीक, लगेच. हे घ्या. गोपाल भगवान गोडके, संजय शामराव, संजय शामराव खाटीक,
या ठिकाणी आता भाऊ गेल्यानंतर वाटप होणार आहे. आता सुरुवातीला एकशे वीस लोकांची, कोणी उठू नका. जे कार्यक्रमाला आले, ज्याचं नाव घेतलं जाईल त्यांनी समोर यायचंय. बाकी लोकांनी गर्दी कमी करा. बाकी किट जे आहे ते गोडाऊनमध्ये भेटणार आहे.